हॅलो गाईज, नमस्कार. मी आलो आहे भोसरी आळंदी रोड थोरला पादुका मंदिर येथे. अतिशय सु सुंदर मंदिर असून त्याच्यासमोर साई मंदिर सुद्धा आहे. भरपूर लोक येतात दर्शन घ्यायला. परत पा पादुका मंदिरा शेजारी संत ज्ञानेश्वर महाराज व संत नामदेव महाराज यांच्या भेटीवर आधारित समूह शिल्प असं उभारण्यात आलेलं आहे. तिथं पण आपण आता आतमध्ये जाणार आहोत. सर्वात उंच असा भगवा झेंडा आताच उभारण्यात आलेला आहे इथं एक दोन तीन महिन्यापूर्वी. अतिशय सुंदर असा देखावा. लहान मुलं, मोठे माणसं आवर्जून इथं भेट द्या. एकदम सुंदर वातावरण आहे, मन फ्रेश होतं. बघा किती मुलं खेळतात. बघा मुलं किती आनंदाने खेळतात बघा. मुलांच्या मजातच आपली मजा असं समजायचं. वा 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 वा, काय मस्त. अरे वा वा, मस्त एकदम.
बघा सुंदर गार्डन पण आहे बघा इथं. वा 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 वा, मस्त. बघा अतिशय सुंदर असा देखावा आहे, नजारा आहे, गार्डन आहे. मस्त मुलं आनंदाने खेळतात, मन फ्रेश होतं इथं. भोसरी, दिघी, सरवली, आळंदी येथील.
हा मस्त गरम गरम आहे बाहेर पाठीमागे.
चल फेक इकडे फेक.
असं सुंदर असं गार्डन पण आहे, मस्त आहे. या दिघी, चऱ्होली, भोसरी आजूबाजूच्या जवळच्या गावाने आवर्जून भेट द्यावी. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आजच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर मी सादर करेन.
चल लवकर चल का.
आळंदी रोड, भोसरी आळंदी रोड च्या जवळच आहे. भोसरी आळंदी रोडवर असं हे पादुका मंदिर आहे. आवर्जून भेट द्या आणि मन प्रसन्न होणार तुमचं, त्यात काय वादच नाही. आता मंदिराच्या बाहेर येत आहोत आपण.
आटेन जायत आहोत.
हा आळंदी रोड.
हां, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, मला फॉलो करा, हेच तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. Bye bye.